एकत्र येतो.
माझी सगळ्या लोकांना विनंती आहे, माननीय छगनरावजी भुजबळ असतील, पंकजाताई मुंडे असतील, दत्तामामा भरणे असतील, जयकुमार गोरे असतील, आमचे गोपीचंद पडळकर असतील, आमचे चंद्रशेखर बावनकुळे असतील, तुम्ही जर ओबीसीच्या बाजूने नाही उभं राहिला तर या महाराष्ट्रामध्ये इथून पुढच्या काला असं ना तसं आता संपलेलंच आहे ओबीसीचं आरक्षण. मी खूप जबाबदारीनं बोलतोय, महाराष्ट्रामधल्या ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे. कारण या ओबीसीमध्ये माझ्या महाराष्ट्रामधला लीड करणारा, गावगाडा चालवणारा, व्यवस्था चालवणारा, गेल्या 400-500 वर्षापासून महाराष्ट्राची रणनीती ठरवणारा, उपजाऊ जमिनीची धारणा करणारा, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापासून, कारखान्यांपासून वेगवेगळ्या DCC बँकांपर्यंत या महाराष्ट्राच्या निर्णय प्रक्रियेमध्ये प्रमुख असणारा मराठा समाज जर ओबीसीमध्ये इन्क्लूड, त्या दिवशी आम्ही शिंदे समितीचा अहवाल ॲज it is स्वीकारलाय असं म्हणून जे कोणी घोषणा करतील त्या दिवशी महाराष्ट्र बंद असेल. महाराष्ट्रामधली 50 ते 60% लोकसंख्या इथल्या राज्यकर्त्यांचा करेक्ट कार्यक्रम लागेल.
इतिहासामध्ये अनेक मुख्यमंत्री होऊन गेले शरद पवारांपासून, मात्र आत्ताच एवढ्या मोठ्या नोंदी येतात, म्हणजे कुठं तर फडणवीसांच्या काळात ओबीसीचं आरक्षण संपवायचा घाट घातला जातोय का? त्यानंतर
नाही, माझं म्हणणं असं आहे, आजपर्यंतच्या अनेक मुख्यमंत्र्यांच्या कालावधीमध्ये अशा पद्धतीचं एक्झर्शन झालेलं होतं. अशोक चव्हाण असताना सुद्धा झालेलं होतं, नारायण राणे समितीच्या माध्यमातून सुद्धा झालेलं होतं, गायकवाड आयोगाच्या माध्यमातून सुद्धा झालेलं होतं. पण त्या त्यावेळी सन्माननीय न्यायालय असो किंवा सन्माननीय आरक्षणासंदर्भात निर्णय घेण्यात येणारा किंवा ज्यांना घेण्याचा घटनात्मक अधिकार आहे अशा स्टेट बॅकवर्ड कमिशनकडून वेळोवेळी या बाबतीमध्ये उत्तरं या महाराष्ट्राला मिळालेली आहेत. त्यामुळे हेच मुख्यमंत्री असं नाही म्हणता येणार, याच्या अगोदरच्या अनेक मुख्यमंत्र्यांनी तसे प्रयत्न केलेले आहेत.
एवढ्या मोठ्या प्रमाणावरती.
एवढ्या प्रमाणात हे जर ॲज it is स्वीकारलं तर मग मात्र घटनाबाह्य हे आरक्षणामधली घुसखोरी आहे, ओबीसी आरक्षण संपवण्याचा घाट आहे, ओबीसी आरक्षणाची घटनात्मक चौकट ब्रेक करण्याचा प्रयत्न या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडून, मंत्रिमंडळाकडून आणि लोकनियुक्त सरकारकडून होतोय असा मी डायरेक्ट आरोप ॲज it is जर शिंदे समितीचा अहवाल स्वीकारला तर मी या मुख्यमंत्र्यावर करत झालं तर पहिल्यांदा सर्वोच्च न्यायालयाचा कोर्ट ऑफ कंटेम्प्ट या महाराष्ट्रामध्ये होतोय. सर्वोच्च न्यायालयानं 500-600 पानाचं जजमेंट दिलेलं आहे. गायकवाड आयोगानं ज्या शिफारशी किंवा ज्या मराठा समाजाला OBC reservation देण्याच्या संदर्भात जे काही एक्झर्शन केलेलं होतं त्या संदर्भात तो कोर्ट ऑफ कंटेम्प्ट होतोय. राज्य मागासवर्ग आयोगाने आत्तापर्यंत 2 ते 3 वेळा मराठा समाजाचं सामाजिक मागासलेपण नाकारलेलं होतं, त्या घटनात्मक आयोगाच्या निर्णयाचं उल्लंघन होतंय. जो कॉन्स्टिट्युशनल आयोग आहे, ज्यांना एखाद्या कम्युनिटीला एखाद्या रिझर्वेशनमध्ये इन्क्लूड अथवा एक्सक्लूड करायचा अधिकार आहे, घटनात्मक अधिकार आहे, त्यांच्या मताशिवाय आणि त्यांच्या अभ्यासाशिवाय कुणालाही इन्क्लूड होता येत नाही. त्या आयोगाचं करायचं काय?
त्या आयोगाचं महत्त्व काय? का तो आयोग तुम्ही मानत नाही आहात? सुप्रीम कोर्टाचं जजमेंट तुम्ही मानत नाही आहात का? राजकारणाच्या जोरावरती, मतपेटीच्या जोरावरती, झुंडशाहीच्या जोरावरती तुम्ही ओबीसीचं आरक्षण संपवणार आहात.
सरकार झुकलंय जरांगे पुढं.
जरांगे समोर झुकलंय का काही आम्हाला काही माहिती नाही, पण अशा पद्धतीने जर लाखो सर्टिफिकेट जर महाराष्ट्रात इश्यू केले जात असतील तर ओबीसीचं आरक्षण संपलेलं असेल. आज रोजी मी एक आंदोलक म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून मी हातबल आहे. मी मोठ्या मनानं तुमच्यासमोर हे व्यक्त करतोय. गेले अनेक दिवस उपोषणाच्या माध्यमातून अनेक वेळा मला खलनायक बनवण्याचा प्रयत्न केला. मी म्हणतोय काय, तर महाराष्ट्रातल्या 450 जाती आहेत, काही जाती तर दुर्बिणीनं शोधाव्या लागतात. त्या माणसांच्या हक्क आणि अधिकाराचं करायचं काय? करायला कधी अधिकार पोचतो? ज्यावेळी तुमचा इम्पेरिकल डेटा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून, महाराष्ट्राचं लोक उत्तरदायी सरकार म्हणून सरकारच्या टेबलवरती तशी इन्फॉर्मेशन असायला हवी ना. सुप्रीम कोर्टाचं महाराष्ट्राच्या प्लॅटफॉर्मवरती सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आलं इम्पेरिकल डेटा कलेक्ट करण्यासंदर्भातलं. त्याच महाराष्ट्रामध्ये इम्पेरिकल डेटा कलेक्ट होत नाही, पण बिहारमध्ये इम्पेरिकल डेटा कलेक्ट होतो, तमिळनाडूमध्ये इम्पेरिकल डेटा कलेक्ट होतो, उत्तराखंडमध्ये इम्पेरिकल डेटा कलेक्ट होतो, तेलंगणामध्ये तसं एक्झर्शन सुरू आहे. पण फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेणारा महाराष्ट्र मात्र महाराष्ट्रामधल्या प्रकरणांसंदर्भात हे जजमेंट येऊन सुद्धा आजपर्यंत इम्पेरिकल डेटा कलेक्ट करण्याच्या दृष्टिकोनातून, सोशो इकॉनॉमिकल स्टडी करण्याच्या दृष्टिकोनातून एकही पाऊल उचलायला तयार नाही. इथंच ओबीसीच्या बाजूनं कोणीही नाही अशा निष्कर्षापर्यंत मी पोहोचलोय.
शेवटचा प्रश्न विचार.